जनतेचा आवाज, Marathi News 24.
मिरजेत टेम्पोने कारखान्याच्या भिंतीवर चिरडल्याने तरुण ठार. मिरज पंढरपूर रोडवर अयोध्यानगर येथे बाटल्यांच्या कारखान्यात भिंत व टेम्पोच्या मध्ये चिरडल्याने अनिल मोहन ठोमके, वय वर्ष 40, राहणार कोंडिग्रे, इचलकरंजी हा टेम्पो चालक ठार झाला. अनिल ठोमके हा बाटल्यांचे भंगार भरण्यासाठी मिरजेत सावळी रोडवर तुषार ट्रेडर्स या बाटली कारखान्यात बुधवारी दुपारी टेम्पो घेऊन गेला होता. टेम्पो कारखान्याच्या भिंतीलगत उभा करून उतरून तो टेम्पो भिंतीच्या मध्ये उभा होता. ठोमके यांचे बाटल्यांचे भंगार उतरण्यासाठी आलेल्या तरुणाला परत वाहनात बसण्यासाठी सांगून स्वतः टेम्पोत बसण्यासाठी चढताना टेम्पो मागे गेल्याने टेम्पो भिंतीच्या मध्ये चिरडून अनिल ठोमके हे गंभीर जखमी झाले. त्यांनी आरडाओरड केल्याने कारखान्याचे मालक तानाजी घारगे यांनी तिथे जाऊन अनिल ठोमके यास बाहेर काढून उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. मिरज शहर पोलिसात याबाबत नोंद असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.